शेजारी. लेखक-दीपक तांबोळी. कुलकर्णी, अहो कुलकर्णी, कुलकर्णी. चव्हाणांनी गेटवर उभं राहून हाक मारली तसं कुलकर्णींनी दार उघडलं. अरे या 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 चव्हाण काका, या या या. कसं काय येणं केलं? अहो, तुमच्या ओळखीचा कोणी घरगुती मेसवाला आहे का? नाही म्हणजे तो घरी डबा पाठवू शकेल. माझ्या परिचयाचं तर कोणी नाही आहे, पण मंजूला माहीत असेल. ती आत्ता जरा बाथरूममध्ये. तुम्ही या ना, या या, आत या, बसा बसा काका. हां, आता येईलच ती 2 मिनिटात. बसा ना, बसा, बी रिलॅक्स. हो, आरामशीर बसा. चव्हाण आत जाऊन बसले. कुलकर्णी आणि त्यांचा 15 वर्षांचा शेजार. पण आज चव्हाण काका पहिल्यांदाच कुलकर्ण्यांच्या घरात बसले होते. त्यांनी घरभर नजर टाकली. त्यांच्या 2 मजली बंगल्याच्या मानानं कुलकर्ण्यांचं घर खूप लहान असलं तरी चांगलं, स्वच्छ आणि नीटनेटकं दिसत होतं. का तुमचा डबेवाला आज येणार नाही आहे का? कुलकर्णींनी विचारलं. अहो, आज सकाळीच त्याचा फोन आला होता. त्याचा भाऊ एक्सपायर झाला आहे, गावी जातोय तो, त्यामुळं 13 दिवस डबा बंद राहील असं म्हणाला. तेवढ्यात कुलकर्ण्यांची बायको मंजू बाहेर आली. कुलकर्णींनी चव्हाणांची अडचण तिला सांगितली. हो, माझ्या ओळखीचा आहे, पण काका तो रविवारी डबा देत नाही हो. अरे रामा. काका असं करा, आज तुम्ही आमच्याकडेच जेवायला या, कुलकर्णी म्हणाले. हे पहा, अनायसे आज मी पण घरीच आहे, सोबतच जेवूया. नको नको नको, चव्हाण घाईघाईनं म्हणाले. कुलकर्ण्यांच्या घरात जेवायच्या कल्पनेनं त्यांच्या अंगावर काटाच आला. उगीच कशाला तुम्हाला त्रास, अहो मी जाईन हॉटेलमध्ये जेवायला. अहो काका, त्यात त्रास कसला, मंजू म्हणाले. आमच्यासाठी मी स्वयंपाक करणारच आहे. असेही जास्तीच्या 1-2 माणसांचा स्वयंपाक आपण करतोच ना, त्यामुळं तुमच्यासाठी वेगळं असं काही करावंच लागणार नाही आहे. हो काका, एवढ्या वर्षात आमच्याकडं तुम्ही पहिल्यांदाच येत आहे, तर याच जेवायला.
कुलकर्णी आग्रहानं म्हणाले. तसे चव्हाण क्षणभर चूप बसले. त्यांना नकार कसा द्यावा काही सुचेना. मग अनिच्छेनच ते म्हणाले, बरं ठीक आहे, येतो मी 12-12:30ला, पण रात्री मी हॉटेललाच जाईन. आज रविवार ना, आज आमचा जरा वेगळा प्रोग्रॅम असतो. <laughs> तो प्रोग्राम काय असतो हे ओळखून कुलकर्णी हसले. चव्हाण घरी आले ते स्वतःच्या मनाशी चरफडतच. खरं तर आज ते दुपारी मस्त दारू पिऊन नॉनव्हेजचं जेवण करून संध्याकाळपर्यंत ताणून देणार होते, पण या डबेवाल्यांना दगा दिला. त्यात कुलकर्ण्यांकडे जेवावं लागणार. रविवारची सगळी मजाच किरकिरी झाली होती. त्यांच्या ऑफिसमधल्या कुलकर्ण्यांकडं एकदा ते जेवायला गेले होते. कसलं मिळमिळीत आणि बेचव जेवण ते. तेव्हापासून कुलकर्णी आडनावाच्या माणसाकडचं काहीही खायचं नाही हे त्यांनी ठरवून टाकलं होतं. शेजारच्या कुलकर्ण्यांचे बरेच नवनवीन पदार्थ त्यांच्या घरी यायचे. त्यांच्या पत्नी सरस्वतीबाई त्यांना, अहो खूप छान आहे हो, खाऊन तर पहा, असं नेहमी म्हणायच्या. पण चव्हाण साफ नकार द्यायचे. चव्हाण असे एकलकोंड्या स्वभावाचे. आपण बरे की आपलं काम बरं, अशी त्यांची पॉलिसी. तसे ते पिढीजात श्रीमंत. त्यात एका मोठ्या बँकेच्या जनरल मॅनेजर पदावरून ते निवृत्त झालेले. मानमरातब आणि पैसा दोन्हीने ते समृद्ध होते. कॉलनीतला सर्वात आलिशान बंगला त्यांचाच होता. दोन्ही जुळी मुलं इंजिनियर झालेली. एक अमेरिकेत होता तर एक नेदरलँडमध्ये. दोन्ही सुनाही इंजिनियर, त्याही नोकरी करत होत्या. चव्हाणांची म्हणतात ना पाचही बोटं तुपात होती. त्यांना या सगळ्या गोष्टींचा गर्वही होता. कॉलनीतल्या लोकांना ते जरा तुच्छ समजत. अर्थातच कुणाच्याही घरी स्वतःहून जाणं त्यांना अपमानास्पद वाटायचं. त्या उलट सरस्वतीबाई होत्या, त्यांच्या मिसेस. शेजारी पाजारी कॉलनीत होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमात त्या सहभागी व्हायच्या. अडीअडचणीला नातेवाईक नाही तर शेजारीच कामाला येतात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि याच्या उलट पैसा फेकला की सगळ्या अडचणी दूर होतात, सुख पायाशी लोळण घेतात असं चव्हाणांचं ठाम मत होतं. मात्र मागच्या वर्षी सरस्वतीबाई कॅन्सरनं वारल्या आणि चव्हाणांच्या या मताला भगदाडं पडली. पैसा देऊनही स्वयंपाकाला आणि घरकामाला बाई मिळेना. घरातली छोटी छोटी कामं जी सरस्वतीबाई शेजारपाजारच्या मुलांना सांगून फुकटात करून घ्यायच्या, त्याच्यासाठी पैसे देऊनही माणसं मिळेनात. चव्हाणांचा माणूसघाणा स्वभाव माहिती असल्यामुळं शेजारपाजारचे त्यांच्याकडे फिरकतही नसत. आधीच एकलकोंडे असलेले चव्हाण आता तर जणू अज्ञातवासातच गेले होते. 12:30 झाले तसा चव्हाणांचा मोबाईल वाजला. जेवण तयार आहे, या जेवायला, कुलकर्णींनी सांगितलं. घराला कुलूप लावून चव्हाण निघाले खरे, पण त्यांच्या अतिशय जीवावर आलं होतं. कुठून हो म्हटलं असं त्यांना झालं होतं. डायनिंग टेबलवर बसतानाही ते नाराजच होते. ताटामधल्या पदार्थांवर त्यांनी नजर टाकली. वाट्यांमधल्या कमी तेलाच्या भाज्या पाहून त्यांना सरस्वतीबाईंच्या मसालेदार तेलाचा भरपूर तवंग असलेल्या भाज्यांची आठवण झाली आणि त्यांना ते जेवण नकोसच वाटू लागलं. हां काका, करा सुरुवात करा, कुलकर्णी म्हणाले. तसं त्यांनी अनिच्छेनंच एक घास घेतला. त्यांना चव कळली नाही म्हणून त्यांनी दुसरा घास घेतला, मग तिसरा, आणि त्यांना भाजीची चव अप्रतिम असल्याचा साक्षात्कार झाला. त्यांनी दुसऱ्या भाजीचीही चव घेतली, तिचीही चव सुरेख होती आणि पोळ्या तर इतक्या छान होत्या की त्यांच्याकडे पाहूनच भूक वाढत होती. कितीतरी महिन्यांनी चव्हाणांना असं घरगुती ताजं जेवण मिळत होतं. स्वतःच्या नकळत ते जेवणावर तुटून पडले. काका व्यवस्थित होऊ द्या, सावकाश घ्या, काय लागेल ते सांगा, काही आवडलं नसलं तर बाजूला ठेवा, तिखट मीठ बघा काका, व्यवस्थित होऊ द्या. हां. पण चव्हाणांचं लक्ष होतं कुठं? नेहमी ते 2 पोळ्या खायचे, आज 5 पोळ्या खाऊन सुद्धा त्यांचं समाधान होईना. वरण भात आळूच्या वड्या खाऊन त्याने श्रीखंडाची वाटी हातात घेतली. एक चमचा तोंडात टाकल्याबरोबर त्यांच्या तोंडातून आ अप्रतिम असा शब्द बाहेर निघून गेला. कुठून आणले श्रीखंड मंजूताई? कुठूनच नाही, घरी बनवलंय. काय अशक्य! अहो इतकं छान श्रीखंड घरी बनूच शकत नाही. मी माझ्या अख्ख्या आयुष्यात इतकं स्वादिष्ट श्रीखंड खाल्लेलं नाही, खरंच सांगतोय. अहो खरंच घरी बनवलंय. बरं जाऊ द्या, कसं वाटलं जेवण? कुलकर्णींनी विचारलं. अप्रतिम. का हो मंजूताई, कमी तेल, तिखट, मसाला हे सगळं कमी वापरून सुद्धा तुमच्या भाज्या इतक्या टेस्टी होतात कशा?
चव्हाण काकांचा हा प्रश्न आहे की कॉम्प्लिमेंट आहे या गोंधळात मंजूताई फक्त हसल्या. बैठकीत बसल्यावर 15 मिनिटांनी कुलकर्णींच्या मुलीनं ग्लास भरून ताक आणला. वाह, काय चविष्ट ताक होतं. चव्हाणांनी परत एक ग्लास मागून घेतला. काका, संध्याकाळी या ना इथंच जेवायला. नको नको, संध्याकाळी माझ्या एका मित्राबरोबर हॉटेलमध्ये जायचा बेत आहे आमचा. त्यानं जर नाही म्हटलं तर मग मी जरूर येईन तुमच्याकडं. हो बरोबर आहे, तुमचा तो स्पेशल प्रोग्राम असतो नाही का, कुलकर्णी हसतच म्हणाले. चव्हाणांनी घरी येऊन मस्त झोप काढली. उठल्यावर चहा करून घेतल्यावर त्यांना संध्याकाळच्या जेवणाची आठवण आली. उगीचच आपण कुलकर्ण्यांना रात्री हॉटेलमध्ये जाणार असल्याची थाप मारली असं त्यांना वाटलं. चांगले आग्रह करत होते आपल्याला. चरफडून त्यांनी मोबाईल काढला आणि सगळ्या मित्रांना फोन केले, पण एकही जण तयार झाला नाही किंवा कुणीही त्यांना जेवायचं निमंत्रण दिलं नाही. त्यांनी स्वतःला शिव्यांची लाखोली वाहिली. खरं तर सरस्वतीबाई गेल्यापासून या एवढ्या मोठ्या बंगल्यात एकट्यानं राहणं, जेवणं, झोपणं चव्हाण काकांना अजिबात आवडत नव्हतं. पण काही इलाज नव्हता. मुलं अशी परदेशी जाऊन बसलेली. लहानपणापासूनच शिक्षणासाठी दूर राहिल्यामुळं त्यांना घराबद्दल कधीच ओढ वाटली नाही. त्यातच चव्हाणांच्या वृक्ष माणूसघाण्या स्वभावामुळं बापाबद्दल त्यांना कधीही प्रेम वाटलं नाही. सातत्यानं बाहेर असल्यामुळं चव्हाणांच्या कोणत्याही कामाला ती आली नाहीत. चव्हाणांनी आपलं कर्तव्य पूर्णपणे पार पाडलं, पण मुलांना त्यांच्या कर्तव्याची कधी जाणीव झाली नाही. मुलं म्हणजे म्हातारपणीच्या काठ्या असं सगळे म्हणत, पण चव्हाणांच्या या काठ्या इतक्या दूर जाऊन बसल्या होत्या की त्यांच्यापर्यंत हात पोचणं अशक्य होतं. सरस्वतीबाई गेल्यानंतर 4 दिवसांनी मुलं आली. तोपर्यंत सगळी क्रियाकर्म चव्हाणांनाच करावी लागली. 15 दिवसांनी सगळे विधी झाल्यावर चव्हाणांनी दोन्ही मुलांना विनंती केली की अरे, नोकऱ्या सोडून भारतात या. पुण्या मुंबईत तुम्हाला नोकऱ्या मिळवून देण्याची जबाबदारी माझी. म्हातारपणात नातवंडांचं सुख तुमच्या आईला मिळालं नाही, मला तरी मिळू द्या. पण मुलांना आता आपला देश आवडेनासा झाला होता. इथली गर्दी, घाणेरडेपणा, भ्रष्टाचार यांचा त्यांना तिटकारा वाटत होता. त्यांनी चव्हाणांना सपशेल नकार दिला. उलट एक मुलगा त्यांना अमेरिकेत घेऊन गेला. पण एका आठवड्यातच चव्हाण कंटाळले.